Lions Club of Shirdi Sai, Lions Club of Rahata व लिओ क्लब ऑफ शिर्डी साई यांची संयुक्त आर सी व झेड सी व्हिजिट ऋणानुबंध नुकतीच शिर्डीमध्ये हॉटेल सीप अँड स्पाइस येथे अगदी उत्साहाच्या व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली आहे. यावेळी Lions Club International District three two three four D टूचे अहमदनगर रिजनचे रिजन चेअरपर्सन लायन संतोष माणकेश्वर व झोन एकचे झोन चेअरपर्सन व श्री साईबाबा संस्थानचे विश्वस्त लायन डॉक्टर एकनाथरावजी गोंदकर हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात लायनेस सौ माधुरीताई शिंदे यांच्या सुमधुर प्रार्थना अष्टकानं झाली, तर प्रास्ताविक व स्वागत राहता क्लबचे सचिव लायन दीपक दंडवते यांनी केलं. लायन्स क्लबच्या नियमाप्रमाणे लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईचे अध्यक्ष लायन प्राध्यापक सागर कुलकर्णी व लायन्स क्लब ऑफ राहताचे अध्यक्ष लायन संजय उबाळे व लिओ क्लब ऑफ शिर्डी साईचे अध्यक्ष लिओ हर्ष पारख यांनी वर्षभर केलेल्या उपक्रमांचं अहवाल सादरीकरण केलं. यावेळी Lions Club of Shirdi Sai, Lions Club of Rahata व लिओ क्लब ऑफ शिर्डी साईमध्ये नव्यानं दाखल झालेल्या सदस्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. Zone chairperson lion doctor Eknath Gondkar व रिजन चेअरपर्सन लायन संतोष माणकेश्वर यांनी तीनही क्लबच्या विविध उपक्रमांचं कौतुक केलं व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिर्डी क्लबचे सचिव लायन महेश वैद्य, खजिनदार लायन वसंत घुगे, लायन संदीप गोंदकर, लायन वाल्मिक तुरकणे, लिओ साईश गोंदकर, लिओ दर्शन वैद्य यांनी विशेष प्रयत्न केले. लायन विनोद गाडेकर यांनी उपस्थितांचे व मान्यवरांचे आभार मानले, तर लायन डॉक्टर विशाल तिडके यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन केलं. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.